बघा, हा प्रश्न म्हणते एका रकमेची सरळ व्याजाने 3 वर्षाची रास, 3 वर्षाची रास आहे 3300 रुपये आणि 4 वर्षाची रास, 4 वर्षाची रास आहे 3600 रुपये. म्हणजे याच्यामध्ये एका वर्षाचा गॅप आहे आणि याच्यामध्ये 300 रुपयाचा गॅप आहे. म्हणजे एका वर्षाचं व्याज 300 रुपये असेल तर 3 वर्षाचं व्याज असेल 900 रुपये. मग याच्यामधून जर 900 रुपये वजा केले मग तुम्हाला मुद्दल मिळेल. मग ते 300 गेले आणि 600 गेले तर 3000 मधून 600 गेल्यावर 2400 रुपये तुमचा मुद्दल आहे. 2400वर 300 रुपये व्याज, तर व्याजाचा दर किती गुणिले 100, 2 0 2 0 कटला, 3 8 24, 100ला 8 न जर भाग घातला तर 12.5% म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे तुमचं अगदी बरोबर उत्तर आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.